हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण मुंढ्याविषयी आहे. तर बऱ्याचदा काय होतं की आपण ब्लाऊज कटिंग करताना जर आपण व्यवस्थित कटिंग केली नाही तर आपला ब्लाऊज जो आहे तो बिघडतो आणि आपण जरी कटिंग करून ब्लाऊज शिवला तर तो ब्लाऊज अंगामध्ये टाईट होतो आणि त्याचे शोल्डर उतरतात. तसं होऊ नये यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघा मी एक पेपर घेतलेला आहे आणि आपण सर्वात पहिले बघा पाठीमागचा जो पार्ट असतो आपण कटिंगचा तो पाहणार आहोत, जे तुमचं लक्षात येईल. तर इथे बघा चौदा इंच जेवढं इथं का कागद आहे त्याची उंची जेवढी होती तेवढी मी इथे घेतलेली आहे, म्हणजे सा चौदा इंच इथे घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं बघा साडेपाच इंच शोल्डर घेतलं आणि सहा इंच इथं मुंड्याचं माप टाकलेलं आहे. तर अंदाजे आपण जर शोल्डर आणि मुंडा जर घेतला तर आपला ब्लाऊज जो आहे तो बिघडतो. तसं होऊ नये यासाठी बघा कोणत्या साईजसाठी किती माप घ्यायचं, म्हणजे कोणतं माप घ्यायचं आहे, शोल्डर मुंडा असो किंवा गळा रुंदी असो, तर ती कशी घ्यायची ते आपण आज पाहणार आहोत. तर बघा या पद्धतीने शोल्डर आणि मुंडा जो होता तो इथे मी जॉईंट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर इथं छातीचा चौथा भाग बघा साडेनऊ इंच इथं मी घेते. तर हे थर्टी एट साईजसाठी म्हणजे अडतीस साईजचं हे ब्लाऊज आहे. तर साडेनऊ इंच इथं मी छातीचा चौथा भाग घेतला आणि पुढे मी इथं दीड इंच मार्जिन घेत असते, तर तुम्ही इथे दोन इंचसुद्धा शिलाई मार्जिन घेऊ शकता. तर इथं बघा मी दीड इंच मार्जिन ॲड केलेलं आहे. तर साडेनऊ आणि दीड इंच इथं अकरा इंच झालं आहे. तर हे पहा लाईन व्यवस्थित आखून घ्यायची. त्याच्यानंतर बघा जे दीड इंच आणि साडेनऊ इंच होतं ते अकरा इंच झालेलं आहे. तर खालच्या साईडलासुद्धा मी तेवढंच माप घेत असते, कारण आपण बघा पाठीमागचे जे टक्स घेत असतो तर ते एक एक इंचाचे आपले असतात, म्हणजे दोघं साईडचे अर्धा अर्धा इंच असतं, तर ते एक इंचाचे आपले टक्स त्याच्यात जातात त्यासाठी. तर या पद्धतीने खालच्या साईडलासुद्धा अकरा इंच घेतला आणि दोघं पॉईंट आपण जोडून घेतले. आता मेन आपला आहे ते मुंडा. तर मुंड्याचं आपण इथं जो आकार आहे तो व्यवस्थित द्यायचा. तर पाठीमागचा जो मुंडा आहे तो दीड इंचावरती घ्यायचा आणि पुढचा जो मुंडा आहे तो एक इंचावरती घ्यायचा. त्याचबरोबर बघा आपण जो डीप गळा असतो तर डीप गळा काढत असतो तर तेव्हा काय करायचं की पाठीमागचं शोल्डर जे आहे ते अर्धा इंचने कमी घ्यायचं. म्हणजे पुढचं जरी तुम्ही साडेपाच इंच घेतलं असेल तर पाठीमागचं जे मुं शोल्डरचं माप आहे तर ते इथं अर्धा इंच कमी घ्यायचं आहे. मग आता इथं बघा मी साडेपाच इंच घेतलेलं होतं, तर डीप जर गळा काढायचा असेल तर मुंडा जो आहे तो थोडासा खोल करायचा, दोघं मुंड्याचे आकार आहे थोडे खोल करायचे, त्याच्यानंतर काढायचे आहे. तर आपण सर्व साईजसाठी इथं आता माप पाहूया. तर या पद्धतीने आपण पाठीमागच्या भागाची इथं कटिंग करायची असते, जे आपण माप काढत असतो. आता इथं तीन साईज असतात आपले महत्त्वाचे, म्हणजे बघा लहान साईज असते, तर लहान लहान साईजमध्ये कोणकोणती इथं मापं येतात ते पाहूया. तर अठ्ठावीसपासून आपली इथं सुरुवात होत असते. तर अठ्ठावीस, तीस, बत्तीस आणि चौतीस ही सर्वात लहान साईज असतात आपले. तर हे बघा या पद्धतीने. तर अठ्ठावीस, तीस आणि बत्तीस, चौतीस हे चार मापं लहान साईजमध्ये येतात. त्यानंतर मीडियम साईज. तर मीडियम साईजमध्ये बघा कोणकोणती मापं येतात. तर मीडियम साईजमध्ये चौतीसच्या पुढची मापं येत असतात, म्हणजे छत्तीस, अडोतीस, चाळीस. तर ही झाली आपली मीडियम साईज. त्याच्यानंतर मोठी साईज, म्हणजे सर्वात जी मोठी साईज असते आपली ब्लाऊजमध्ये ती साईज इथं येईल. तर चाळीसच्या वरती येईल आता. तर बेचाळीस, चौवेचाळीस आणि सेहेचाळीस. तर ही झाली मोठी साईज. तर बघा इथं हे तिघं इथं साईज आपण लिहून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बघा कोणत्या साईजसाठी शोल्डर आणि मुंढा किती घ्यायचा ते पाहूया. तर सर्वात पहिले लहान साईज पाहूया. तर लहान साईजमध्ये जी सर्वात दोन मापं आहेत पुढची अठ्ठावीस आणि तीस, तर ती सर्वात लहान साईज आहे. तर त्यांना आपलं शोल्डर आणि मुंढा किती घ्यायचं ते पाहूया. तर बघा इथं शोल्डर आपलं इथं शोल्डर जे आहे ते पावणे पाच इंच घ्यायचं आहे. तर पावणे पाच म्हणजे बघा पाच इंचमध्ये तीन लाईन कमी घ्यायची आहे, म्हणजे पावणे पाच होईल ते. तर हे बघा पावणे पाच. तर तुम्ही जो हा जो चार्ट आहे तर तुम्ही वहीमध्ये सुद्धा लिहू शकता, नाही तर स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता. आता पावणे पाच इंच आपण इथं शोल्डर घेतलेला आहे आणि मुंढा साडेपाच इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आहे गळा रुंदी. तर गळा रुंदीसुद्धा इथं आपल्याला कमी घ्यायची आहे. तर पावणे दोन इंच घ्यायची, म्हणजे दोन इंचमध्ये तीन लाईन कमी घ्यायची. तर हे झालं गळा रुंदीचं माप, म्हणजे अठ्ठावीस आणि तीस साईजसाठी तुम्ही ही मापं घ्यायची. आता ती दोन मापं आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत, बत्तीस आणि चौतीस साईजचं ते पुढे पाहूया. तर इथं बघा मीडियम साईज आणि मोठी साईज आपली. तर सर्वात पहिले इथे मीडियम साईज पाहूया आपण. तर मीडियम साईजमध्ये छत्तीस, अडतीस आणि चाळीस म्हणजे ही तीन मापं येत असतात. तर त्यांना शोल्डर, मुंडा आणि गळा रुंदी किती घ्यायची ते आपण अंदाजे न घेता तुम्ही या पद्धतीने घेऊ शकता. तर बघा इथं अठ्ठावीस आणि तीस साईज इथं झाली. तर इथं चौतीस आणि बत्तीस साईजसुद्धा पाहूया आपण, बत्तीस आणि चौतीस. तर पहा इथं बत्तीस आणि चौतीस साईजची दोन साईज बाकी आहेत लहान साईजमध्ये, त्यांचं शोल्डर किती घ्यायचं. तर श त्या दोन मापासाठी पाच इंच शोल्डर आणि साडेपाच इंच मुंडा घ्यायचा आणि गळा रुंदी जी आहे ती दोन इंच घ्यायची आहे. तर पेपर पॅटर्न तयार करताना तुम्ही ही जी मापं आहे ती टाकायची, म्हणजे तुमचं ब्ला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट होईल आणि कटिंगसुद्धा तुमची बरोबर येईल. तर हे पहा या पद्धतीने आपण लहान साईजची चार मापं होती ती काढली, त्यांचं माप पाहून घेतलं. त्याच्यानंतर मीडियम साईजमध्ये छत्तीस, अडोतीस आणि चाळीस साईज.
तर त्यासाठी शोल्डर किती घ्यायचं ते बघा. शोल्डर इथं घ्यायचं आहे आपल्याला साडेपाच इंच आणि मुंढा इथं घ्यायचा आहे सहा इंच. त्याच्यानंतर गळारुंदी जी आहे, गळारुंदी गळारुंदी इथं आपल्याला अडीच इंच घ्यायची आहे. तर ही झाली मीडियम साईज आपली. आता सर्वात मोठी साईज आहे ती पाहूया. तर सर्वात मोठी साईज बघा इथं आपली बेचाळीस, चौवेचाळीस चाळीस आणि सेहेचाळीस. तर ही तीन जी सा साईज आहे ते आपल्याला मोठी साईजमध्ये येत असतात. तर त्यांच्यासाठी शोल्डर जे आहे ते सहा इंच घ्यायचं, शोल्डर सहा इंच घ्यायचं. त्याच्यानंतर मुंढा जो आहे तो आपल्याला साडेसहा इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गळा रुंदी आहे ती तुम्ही इथं अडीच घेऊ शकता. जसं मी मगाशी सांगितलं तसं पाठीमागचा जर गळा जसा लहान मोठा असेल तसं तुम्ही इथं ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर तुम्ही जो आपण इथे तक्ता पाहिलेला आहे त्याचे स्क्रीनशॉट काढू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा नक्की कळवा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.